सध्या उन्हाचा प्रचंड कहर पाहायला मिळतोय, शिवाय बाष्पीभवन सुद्धा वाढलंय आणि त्यामुळे राज्याची वाटचाल ही सध्या तीव्र पाणी टंचाईकडे होताना दिसतेय. सोलापुरातील उजनी धरण आज शून्यावर येणार आहे. डिसेंबरमध्ये शंभर टक्के भरलेलं हे उजनी धरण एप्रिल महिन्यामध्ये शून्यावर येत आहे. उजनीसह सोलापूरमध्ये सुद्धा शिवाय पंढरपूर, सांगोला, मंगळवेढ्याला सुद्धा पाणी पुरवठा होतो.
मागील काही दिवसापासून उजनी धरण हे मायनसमध्ये चाललेलं आहे. तर या उजनी धरणावर सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा, पुणे जिल्हा हा अवलंबून असतो. तर या जिल्ह्यासाठी या धरणातून पाणी पुरवठा केला जातो. तर आज सकाळपासून उजनी धरण मृत पातळीकडे गेले आहे. धरण प्रशासनाकडून मिळालेल्या आकडेवारीनुसार सध्या त्रेसष्ट पॉईंट बासष्ट टी एम सी इतका पाणीसाठा शिल्लक असून तो सुद्धा मृत पाणीसाठा आहे. धरणाची एकूण साठवण क्षमता एकशे तेवीस टी एम सी असून यापैकी सतरा एकशे सतरा टी एम सी पाणी धरणात साठवता येतं. त्यातला चोपन्न टी एम सी पाणीसाठा हा उपयोगाला येणारा पा जिवंत पाणीसाठा असतो. मात्र आजच्या घडीला तो संपूर्ण संपलेला आहे. पुणे, सोलापूर आणि अहमदनगर जिल्ह्याला पिण्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत असलेले हे उजनी धरण रिकामं झाल्याने स्थानिक प्रशासनाची चिंता वाढली आहे. शेतीला तर फटका बसला आहे, पण आगामी उन्हाळ्यासाठी पिण्याचा प्रश्न पाणी प्रश्नही निर्माण होणार आहे. तर या उजनी धरणावरून पाणी पातळी वारंवार घटत असल्यामुळे येणारा काळ हा शेतकऱ्यांचा चिंतेचा ठरणार आहे. इंदापूरहून विशाल भोंग, pudhari news.